नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 11 नोव्हेंबर 2025चे आदर्श ऍग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील सोयाबीनचे चालू खरेदी बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आदर्श ऍग्रो इंडस्ट्रीज लातूर येथे सोयाबीन भावामध्ये वाढ झाली आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज आदर्श ऍग्रो इंडस्ट्रीज लातूर येथे सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल इतका चालू खरेदी बाजारभाव मिळत आहे. आणि अधिक माहितीसाठी खाली फोन नंबर दिलेला आहे, त्यावर फोन करून आपण अधिक माहिती घेऊ शकता. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.